ॲक्च्युली आज आपल्या थारमध्ये ना रिजनरेशनची वॉर्निंग आली. जवळपास म्हणजे आतापर्यंत आपण सिटीमध्ये ड्राईव्ह करत होतो, म्हणून मी आता हिला बाहेर घेऊन आलो आहे. हे बघा, आपण बघू शकता DPF is clogged आणि इथे रिजनरेशनची वॉर्निंग आहे. तर अशा परिस्थितीमध्ये समजा तुम्ही जर बाहेर असाल तर काय करायचं, तर काही नाही, तुम्ही हिला फक्त आहे ना, हिला लॉंग रन पाहिजे असतो. जेवढ्या पण डिझेल गाड्या आहेत ना, यांना थोडासा एक लॉंग रन भेटला, एक हायवेला वगैरे तुम्ही चालवली की ऑटोमॅटिकली हे सिम्बॉल निघून जाईल. आता बघा, आपण सिटीमध्येच कंटिन्यू चालवली आणि काहीच नाही, फक्त 946 किलोमीटर आतापर्यंत गाडी चालली आपली, नवीनच आहे. तर आता आपण बघूयात, जसं आता हायवेला आपण चालवतोय थोडंसं, लगेच थोड्या वेळात ही वॉर्निंग निघून जाईल. मी तुम्हाला निघल्यावर पण ते दाखवतो. तर हे बघा, आता आपण थोडं ड्राईव्ह केली आणि रिजनरेशनची वॉर्निंग निघून गेलेली आहे. जवळपास एक मी जास्त पण नाही, 4-5 किलोमीटर चालवली गाडी आणि आता नो वॉर्निंग. सो रिजनरेशनला असं काही नाही की गाडी उभी करूनच रिजनरेट करावं लागतं. तुम्ही जर का समजा थोडी हिला ड्राईव्ह जरी केली ना हायवेला, तरी पण रिजनरेशनची वॉर्निंग ही निघून जाते मित्रांनो. ओके, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.